संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ त्या निमित्ताने मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय की ही योजना आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे कुठेही बंद होणार नाही पिंक ई रिक्षा हे महायुतीच्या सरकारच्या एक महत्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे साधारणपणे दहा हजार पिंक रिक्षा हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून दे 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 पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये त्याचं वितरण होत याचा विशेष आनंद आहे जवळपास सातशे पेक्षा अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांची संपूर्ण प्रोसिजर रजिस्ट्रेशन ट्रेनिंग लायसन्स हे सगळं कम्प्लीट झालेलं आहे त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे ही रिक्षा आणि उद्दिष्ट जे आम्ही कोल्हापूर साठी साधारणपणे महानगरपालिका क्षेत्रासाठी ठेवलेलं आहे ती यंदाच्या वर्षीच देखील लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आता या ऑगस्ट महिन्यामध्ये मा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेला एक वर्षाचा कालावधी यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे साधारणपणे जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही मधून जातच असते की लाडकी बहीण योजना असो संजय गांधी निराधार योजना असो नमो शेतकरी असो आणखीन कुठली योजना असो ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्कृटिनीमधना ती जात असते आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे आपल्याला माहितीये की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ नियम आणि निकष आहेत जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली त्यानुसार आम्ही ते प्रक्रिया सुरू केली आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा तो करना काम हे चालू आहे त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल <coughs>